अनाथांना महाराष्ट्रात 1% आरक्षण सुरू आहे. त्यामुळे अनेक अनाथ मुलांना नोकऱ्या मिळायला लागल्या आहेत. स्पर्धा परीक्षांची फी देखील कमी झाली आहे. आता अनाथांना महाराष्ट्रात कोणत्याही कोर्सला शैक्षणिक शुल्क भरावं लागणार नाही. याचा निर्णय एक महिन्यापूर्वी झाला. महिला बाल कल्याण विभागाकडे हे काम असून हा मोठा निर्णय झाला असल्याचं राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. तर्पण फाउंडेशनतर्फे स्वामी विवेकानंदांच्या जयंतीचं औचित्य साधून तर्पण युवा पुरस्कार प्रदान सोहळा कात्रज कोंढवा रस्त्यावरील इस्कॉन मंदिराच्या कमलनयन बजाज अतिथीगृहात पार पडला. कार्यक्रमाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, तर्पण फाउंडेशनच्या संस्थापक आमदार श्रीकांत भारतीय, प्रकल्प संचालक ऊर्जा भारतीय, इस्कॉन पुणे चे उपाध्यक्ष रेवतीपती प्रभू, पुण्यातील संचालक संजय भोसले, अशोक गुंदेचा, जनार्दन चितोडे, राजेश मेहता, किशोर तळेकर, पुरुषोत्तम पाटील, शशिकांत जगदाळे आदी उपस्थित होते. अनाथ मुलांसाठी कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांच्या कार्याचा गौरव तर्पण युवा पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यावर्षी पुण्यातील विजय फळणीकर यांना आपलं घर संस्था, नाशिकमधील स्वामी नारायण मंदिराचे परमपूज्य माधव स्वामी महाराज आणि अमरावतीमधील गुंजन गोळे यांच्या गोकुळ आश्रम संस्थेला यंदाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानपत्र, रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तर्पण फाउंडेशनचे संचालक उपस्थित होते.
त्यातून अनाथांना ह्या महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन नव्हतं, ते 1% आरक्षण सुरू झालं. त्या 1% आरक्षणामुळे अनेक अनाथ मुलांना नोकऱ्या मिळायला लागल्या. काल परवाकडे आम्ही आमच्या डिपार्टमेंटचा निर्णय केला, जो आज पेपरला मोठ्या प्रमाणात गाजतोय, की आम्ही तृतीयपंथी आणि अनाथांना वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जी फी असते ती fee direct schedule caste, schedule tribe इतकी, म्हणजे अगदी नॉमिनल करून टाकली. आणि सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा मोठा निर्णय जो आगामी काळात होऊ घातलेला आहे, ज्या निर्णयाचंही श्रेय श्रीकांत भारती यांना जातं, ते म्हणजे अनाथांना यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोर्सला MBBS आणि पोस्ट ग्रॅज्युएशन MDला 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही. याचा निर्णय एक महिन्यापूर्वी झाला, पण सरकारी कामामध्ये ढकलाढकली असते, त्याच्यामुळे निर्णय होत नव्हता की कुठल्या डिपार्टमेंटने हे करायचं. आणि फायनली श्रीकांतचं मला एक वैशिष्ट्य वाटतं की एखादं काम व्हायचं असेल तर तो मानगूट पकडून बसवतो. त्याप्रमाणे त्यांनी राज्याच्या प्रमुखांना ही विनवणी केली की हे उगाचच फुटबॉल करतायत. उच्च शिक्षणवाले म्हणतात की ते महिला बालकल्याणचं आहे, महिला बालकल्याण म्हणतात की सामाजिक न्यायचं आहे. शेवटी तो फुटबॉल आज थांबला आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिला की हे महिला बालकल्याणचंच काम आहे आणि महिला बालकल्याण यापुढे अनाथांना 1 रुपयाही महाराष्ट्रामध्ये फी भरावी लागणार नाही. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याच्या पोटात हा निर्णय करायचा होता, पण श्रीकांत आहे तो ऐकतो कुठे, तो म्हणाले माझा आत्ताच करून टाका. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचं फक्त आता ऑफिशियल सगळी करायचं, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्या एकाही ताईला यापुढे, ती शेड्यूल कास्ट आहे की शेड्यूल ट्राईब आहे, OBC आहे, आर्थिक मागास आहे, ती मुलगी आहे, तिला ह्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शिक्षणासाठी फी लागणार नाही. आणि त्यामुळे मी ह्याला म्हणत होतो की जरा थांब की रे बाबा, त्या पोटात मी तुझं ते अनाथांचंही टाकतो. पण तो म्हणाला की नाही, तुम्हाला वेळ लागतोय, मला मला घाई आहे, मला मला घाई आहे. आणि त्याप्रमाणे तोही आज निर्णय झाला. आणि त्यामुळे एका अर्थाने 18 वर्षानंतरच्या मुलांचं काय याची चिंता श्रीकांतला लागून राहिल्यामुळे त्यांनी तर्पण सुरू केलं. त्याच्यातून अनेकांना, मी त्याला अनेक वेळा विचारतो.
आणि राष्ट्राची बांधणी, राष्ट्राची उभारणी ज्या वेळेला केली जाते त्यामध्ये युवकांचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे स्थान जेवढं महत्त्वाचं आहे त्यातच युवकांच्या सामाजिक जीवनाचा जो सहभाग आहे तो वाढवण्याच्या दृष्टीने शिक्षणाची प्रक्रिया ही चांगल्या प्रकारे निर्दोष असायला पाहिजे असं ज्यांनी ठामपणे सर्वांपर्यंत पोचवलं, अशी जी व्यक्ती आहे त्यांचा आज जन्मदिन आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन श्री श्रीकांतजी भारती आणि त्यांच्या सर्व सवंगड्यांनी एक समाजापर्यंत पोहोचण्यासाठी जी तर्पण फाउंडेशनची इथे स्थापना केली आहे, ज्यामध्ये साधारणतः जे अनाथ आहेत अशा मुलांसाठी फक्त 18 वर्षापर्यंत नाही तर त्यापुढे त्यांना ज्या वेळेला त्यांना खरं गरज असते की त्यांनी पुढे काय करायचं आहे आणि तशा विद्यार्थ्यांना घेऊन पुढे त्यांचं संवर्धन करून आणि त्यांना त्यांच्या पायावर उभे राहीपर्यंत जो आपण वसा घेतलेला आहे, अशी ही संस्था एक वेगळ्या पद्धतीने काम करते आहे. आणि यामध्ये आई वडील म्हणून प्रत्येक फॅमिली त्यांना दत्तक घेते आणि त्यांना ते प्रेम देते. हे एक वेगळंपण ह्या तर्पण फाउंडेशनचं आहे. आणि जसं मी म्हटलं की अनलिमिटेड डायरेक्टर्स, मला वाटतं मलाही स्वतः याच्या डायरेक्टर व्हायला नक्कीच आवडेल.
4 वर्षाच्या कालावधीमध्ये एक मोठा व्हॅक्यूम तर्पण फाउंडेशनला या प्रवासामध्ये दिसला. वेगवेगळ्या आयामांना आम्ही स्पर्श केला. दादा, आमचा हा आग्रह होता सर की आम्ही नवरा बायको काम करतो, मग घरातला मुलगा काय करतो? मग आम्ही निर्णय केला की तर्पण फाउंडेशन जसं काम करतं तसं आमचे सगळे यंग मुलं युवा तर्पण नावाचं एक नवं डायमेन्शन चालू केलं आणि आता आमच्या घरातले मुलंसुद्धा आमच्या बरोबरीने काम करतात. पण या प्रवासातला जो व्हॅक्यूम होता तो असा होता की अनाथ म्हणजे नेमकं काय? सुप्रीम कोर्टाने व्याख्या केली, ज्याला आई वडील नाही तो अनाथ. पण बालगृहामध्ये असे कित्येक मुलं आहेत की आईचा खून वडिलांनी केला, वडील जेलमध्ये आहे, आई नाही राहिली, स्वीकारायला कोणी नाही, 18 वर्षाला त्या मुलाला कोणी भेटलं नाही आहे, पण त्याला अनाथ प्रमाणपत्र नाही मिळू शकत. एक नाही दादा, असे असंख्य विषय आहेत अनाथांच्या विश्वामध्ये की ज्याच्यावर रिसर्चच आला नाही. आणि मध्ये मी SNDT कॉलेजमध्ये एका कॉन्फरन्सला गेलो, पूर्ण देशभरातले MSWचे डीन आले होते. मी त्यांना एक प्रश्न विचारला की तुमच्या सगळ्या विद्यापीठामध्ये ऑर्फन आफ्टर 18 यावर काम करणारं, PhD करणारं, रिसर्च करणारं कोणी आहे का? आणि त्या दिवशी मी अस्वस्थ झालो. पूर्ण देशभरामध्ये अनाथालयावर PhD आहे, लेस्बियनवर PhD आहे, ट्रान्सजेंडरवर PhD आहे, स्ट्रीट बॉईजवरती PhD आहे, पण दुर्दैवाने ऑर्फन आफ्टर 18 या सेगमेंटवर एकही PhD नाही. आणि मग त्या दिवशी आम्ही निर्णय केला की तर्पण फाउंडेशन आता अनाथ या विषयामध्ये रिसर्चमध्ये पाऊल ठेवते आहे. आता आमचं Tarpan orphan research and development academy आम्ही आता सुरू केलेली आहे. हे एक नवा आयाम घेऊन आम्ही इथपर्यंत आलो आहोत. दादा, अजून खूप समोर जायचं आहे, भरपूर समोर जायचं आहे. मुलांच्या एम्प्लॉयमेंटमध्ये लक्ष घालायचं आहे. आम्ही काही लेकींचे लग्न करतोय. दादा, आता माया नावाच्या लेकीचं मी पुण्यात लग्न केलं, मला मुली येऊन म्हणल्या की बाबा आमचे पण असंच लग्न तुम्ही करणार का? याचा काय अर्थ आहे? मुलांची फी हवी आहे, भरलीच पाहिजे, मुलांना राहण्याची व्यवस्था केलीच पाहिजे, पण या मुलांना प्रेम, ओलावा, जिव्हाळा, हळवेपणा, जवळ घेणं, त्याला हे हवं आहे आणि म्हणून खूप दूर जायचं आहे. अशा सगळ्या प्रवासामध्ये आजचा जो दिवस आहे 12 जानेवारी, स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस, तर्पण फाउंडेशन या पुढचा सगळा मार्गक्रमण हा स्वामी विवेकानंदांच्या संवेदनशील संस्काराच्या प्रेरणेतून पुढे जाणार आहे.